आज आपण गुहागरमधील अशा सेवेचा आनंद घेण्याकरता जाणार आहोत, जिच्याशिवाय तुम्ही दाभोळची खाडी पार करणे अशक्य झाले असते. चला गुहागर बघूया सिरीजच्या भाग 6मध्ये आज आपण जाणार आहोत दाभोळ धोपावे फेरीचा आनंद घेण्याकरता. जनवेलकडून ढोपावेकडे जाताना हा रस्ता व त्याच्या बाजूला असणारी दाभोळची खाडी हे अगदी आपले मन तृप्त करून टाकते. काही क्षणाकरता असे वाटते की आपण आरेवारेलाच आलेलो आहोत की काय. हा रस्ता संपताच तुम्हाला धोपावे दाभोळ फेरी जेटीचे बुकिंग ऑफिस लागते. त्या बुकिंग ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला आपल्या सोयीनुसार तिकीट काढावे लागते. तर आता तुमचा प्रश्न असेल की याचे दरपत्रक किती, तर आपण इथे त्यांचे दरपत्रक व वेळापत्रक हे दोन्हीही व्हिडिओमध्ये मेन्शन केलेले आहेत. एकदा की तुम्ही तिकीट काढले की तुम्ही फेरीमध्ये जाण्याकरता मोकळे. मग तुम्ही बाईक, कार, बस असे कोणतेही वाहन घेऊन इथे प्रवास करू शकता. पहिल्यांदाच प्रवास करणाऱ्या प्रवाशांना थोडी भीती वाटू शकते, परंतु इथं घाबरण्याचं काही एक कारण नाही आहे. या सेवेची सुरुवात सुवर्णदुर्ग शिपिंग व मरीन सर्व्हिसेस या दापोलीस्थित कंपनीतर्फे केलेली आहे. या फेरीचे उद्घाटन 21 ऑक्टोबर 2003 रोजी झालेले असून ही सतत लोकांना सेवा देत आहेत. तर आपण या फेरीने कधी प्रवास केला आहे का? जर केला असेल तर आम्हाला आपला अनुभव नक्कीच खाली कमेंटमध्ये सांगा.